नमस्कार, मी सुभाष हनुमंते. आपण पाहताय Charvak tv. मित्रांनो, 2024 आता संपत आहे. शेवटच्या आठवड्यामध्ये, या शेवटच्या महिन्यामध्ये महाराष्ट्रात आणि देशात असंख्य मोठ्या मोठ्या गोष्टी घडत आहेत, मोठ्या घटना घडत आहेत. त्यापैकी विशेष म्हणजे परभणीमध्ये जे घटना घडली त्याचा ग्राउंड रिपोर्टिंग आम्ही देवणी ह्या आंदोलनाचं केलेलंच आहे. त्याचबरोबर आणखीन एक मोठी घटना देशामध्ये घडली, ती म्हणजे देशाचे माजी प्रधानमंत्री व माजी अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन झालं. या देशाकरिता मनमोहन सिंग यांचं योगदान किती आहे आपण हे सर्वजण जाणता. तरीही यात अनुसूचित जाती जनजातीकरिता त्यांनी जो योगदान दिलं त्याविषयी आपणाला नक्कीच चर्चा केली पाहिजे. एकीकडे जागतिकरण करत असताना दुसरीकडे या वंचित घटकांची काळजी घेण्याचं काम त्यांनी केलं. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर RTE म्हणजे शिक्षणाचा अधिकार सर्वसामान्य अनुसूचित जाती जनजाती समूहातील वंचित घटकातील जात समूहांना आपल्या मुलांना उत्तम दर्जाच्या इंग्रजी माध्यमामध्ये शिकण्याचा जो अधिकार दिला, तो एक कायदा करून तो शिक्षणाचा अधिकार दिला, हे खूप महत्त्वाची गोष्ट त्यांनी केली. त्याचबरोबर अन्न सुरक्षा कायदा करून रेशनिंगचा जो कायदा केला आणि तो सर्वांपर्यंत पोहोचवला. दुसरा एक आहे मनरेगा, जे रोजगारांचा अधिकार दिला, तो हक्क दिला. या तीन कायद्यामधून अनुसूचित जाती जनजाती आणि वंचित घटकांचा बऱ्यापैकी विकास होण्यास याची मदत झाली म्हटल्यास वावगं ठरणार नाही. याकरिता मनमोहन सिंग यांना हा वंचित घटक नेहमीच आठवणीत ठेवेल. या देशाला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी त्यांनी जे जे मार्ग अवलंबन केले, जे जे निर्णय घेतले.
त्या त्या काळानुसार ते खरं खूपच चांगले ठरले, काही बद्दल वादही निर्माण झाले, पण शेवटी देशाने एक अभ्यासू, उच्च शिक्षित आणि अतिशय तळमळीनं काम करणारा मोठा नेता गमावला, यात काही वाद नाही. म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग यांना चार्वाक दर्शन वृत्तसमूहाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आम्ही त्यांच्या कुटुंबामध्ये या देशाच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. दुसरी मोठी घटना एक घडली, आपल्या सर्वांना माहिती असेल. हिवाळी अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं. ते वक्तव्य असं होतं की ते काँग्रेसला घेरण्याकरिता, काँग्रेसची चूक दाखवण्याकरिता त्यांनी ते वक्तव्य केलं असं म्हटलं जातं. पण ते वक्तव्य इतकं हलक्या दर्जाचं होतं, इतकं अपमानकारक होतं की देशभर त्याचे प्रसाद उमटले, त्यावर चर्चा झाली, त्यांचे निषेध केले जात आहेत, आजही केलं जात आहे. ते वक्तव्य असं होतं की एक फॅशन सध्या सुरू झाली आहे, आंबेडकर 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 असं म्हणण्याची. जर एवढ्या वेळेस जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतात तर तुम्हाला 7 जन्माचा स्वर्ग प्राप्त झाला असता. पण अमित शहांना हे माहिती नाही, डॉक्टर आम्हाला देवाचं नाव घेऊन स्वर्ग मिळणार नाही, तर अनुसूचित जाती, जनजाती, महिला, वंचित घटकांना, शेतकऱ्यांना, मजुरांना, या सर्व वंचित कष्टकऱ्यांना देवाचं नाव घेऊन स्वर्ग मिळणार नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव घेऊन इहलोकी जिवंतपणे आम्हाला स्वर्ग मिळणार आहे. याचा अनुभव किंवा याची माहिती अमित शहाला नाही अशातला भाग नाही. पण RSSने ठरवून बाबासाहेबांचा अपमान करण्याची योजना बनवलेली आहे काय अशी शंका त्यांच्या वक्तव्यातून येते. आणि त्या विरोधात संपूर्ण देशामध्ये सर्वसामान्य माणूस रस्त्यावर उतरताना दिसतोय. चार्वाक वृत्त समूह या वक्तव्याचा तीव्र निषेध करत आहे. आणि याचबरोबर खऱ्या अर्थानं अमित शहा यांना गृहमंत्री या पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही, तो अधिकार त्यांनी गमावून टाकलेला आहे. याकरिता त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे असं आम्ही मागणी करत आहोत. आम्हाला माहिती आहे त्यांना त्या पदावरून हटवलं जाणार नाही, कारण ते जाणून बुजून ते फ्रेमवर्क जसं करतो आपण तसं नियोजनबद्ध पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर केलेला हल्ला आहे आणि म्हणून त्यांच्यावर कुठली कारवाई होणं आता तरी शक्य दिसत नाही आहे. म्हणून यामागे आमचा एक दृष्टिकोन असा आहे, यांची हिंमत अशी का वाढलेली आहे, तर या मागे सुद्धा अनुसूचित जाती, जनजाती, याचबरोबर ओबीसी हा जो जात समूह आहे यांची लाचारी लपलेली आहे. हा जात समूह राजकारणासाठी, स्वार्थासाठी राजकीय गुलाम झालेले आहेत. त्यांची जबान उचलत नाही आहे. त्याचा फायदा घेऊन अमित शहा सारखे लोक अतिशय नियोजन पद्धतीने बाबासाहेबांचा अपमान करतात. तो बाबासाहेबांचा अपमान नाही तर संपूर्ण कष्टकऱ्यांचा, महिलांचा, अनुसूचित जाती, जनजाती आणि ओबीसी या सर्व वंचित घटकांचा हा अपमान आहे. बाबासाहेबांनी ज्या 36 कोटी देवाचं नाव घ्यायला, ज्या देवाचं नाव घ्यायला अमित शहा सांगतात, त्या देवांना त्या मनुस्मृतीच्या माध्यमातून कधीच बाबासाहेबांनी जाळून टाकलं आणि त्यांची राख कपाळाला लावून त्याचे दिवस साजरे केले. हे या RSSने आणि भाजपने लक्षात घेतलं पाहिजे. जितके वेळेस तुम्ही आंबेडकर आंबेडकर कराल तितकं तुमचं जीवन खुशाल होईल, तुमचं जीवन समृद्ध होईल, तुमची बुद्धिमत्ता वाढेल, तुम्ही तर्कशील व्हाल, तुम्ही विज्ञानवादी व्हाल. ही गोष्ट काळ्या दगडावरची रेस आहे, सूर्यप्रकाशा इतकी सत्य आहे. परंतु त्याऐवजी देवाचं नाव जर आम्ही घेत गेलो तर आम्हाला स्वर्गही मिळणार नाही, नरकही मिळणार नाही. पण आम्ही मूर्ख बनू, आम्ही अज्ञानी बनू, आम्ही अंधश्रद्धाळू बनू आणि आमच्या 17 पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि तेच झालं पाहिजे असं अमित शहा आणि RSSला वाटतं. म्हणून त्यांनी बाबासाहेबांचं नाव घेऊ नका तर देवाचं नाव घ्या असं अपमानकारक उद्गार बाबासाहेबांविषयी काढले. आता यापासून धडा घेऊन जाती जातीचे भेद विसरून संविधानाच्या रक्षणासाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेला हल्ल्याचा बदला म्हणून राजकीय एकता, मतदानाची एकता आता या वंचित घटकाला करावी लागेल आणि सत्तेमध्ये स्वबळावर सत्तेमध्ये, स्वाभिमानाने सत्तेमध्ये जाण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे लागेल. जोपर्यंत आपण सत्ता हातात घेणार नाही, आपण सत्तेत आपलं मोठं वाटा किंवा मोठी भागीदारी आपण घेणार नाही, स्वतःच्या बलबुत्यावर आपण घेणार नाही, तोपर्यंत यांना त्याची किंमत वाटणार नाही किंवा यांना जरब बसणार नाही. कारण आज या वंचित घटकातील कुठलाही नेता उठतो, कुठलाही छोटा मोठा कार्यकर्ता उठतो आणि त्यांच्या वळचणीला जाऊन बसतो आणि स्वतःच्या स्वार्थासाठी, एखाद्या आमदारकीसाठी, खासदारकीसाठी समाजाला दावणीला बांधण्याचं काम करतोय. आता ते थांबलं पाहिजे. आपण आता जर यापासून सावध झालो नाही तर याची मोठी किंमत येणाऱ्या पिढीला मोजावी लागेल. हे जर टाळायचं असेल तर आपणाला आत्ताच सावध होऊन आपणाला ज्या बाबासाहेबांनी आपणाला संघटित व्हायला सांगितलं, शिकायला सांगितलं, संघर्ष करायला सांगितलं, त्यांच्या मार्गावर जाण्याची गरज आहे, त्यांचा मार्ग अवलंबण्याची गरज आहे. वर्षाचं शेवटचं आपला संवाद आहे. येणाऱ्या नवीन वर्षामध्ये पुन्हा आपण लवकरच भेटणार आहोत. यावर विस्ताराने चर्चा होण्याची गरज आहे. अमित शहा यांनी जे महाकृत्य केलेलं आहे त्याची सजा त्यांना भेटेपर्यंत आपण ह्या विषयाला हाताळलं पाहिजे, या विषयाला जिवंत ठेवलं पाहिजे आणि त्यांच्या मागं लागून राहिलं पाहिजे. त्याशिवाय यांना जरब बसणार नाही हे मात्र नक्की. पुन्हा नवीन वर्षामध्ये लवकरच भेटू. आता थांबावं लागेल. धन्यवाद. Charvak TV YouTube चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.